गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयाचा योग्य पर्याय निवडा या प्रश्नांच्या माध्यमातून आपण अभ्यास करीत होतो. यापूर्वीच्या तासामध्ये आपण योग्य पर्याय निवडा भाग चौदामध्ये question number seventy one to seventy five म्हणजे योग्य पर्याय निवडा भाग चौदामध्ये आपण क्वेश्चन नंबर एकाहत्तर ते पंच्याहत्तर या पाच प्रश्नांचा व्यवस्थित योग्य पर्याय निवडा या माध्यमातून अभ्यास केला. या तासामध्ये आपण योग्य पर्याय निवडा भाग पंधरामध्ये आपण question number seventy six to eighty असा पाच प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. या पाच प्रश्नांच्या माध्यमातून आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयाचं त्या ठिकाणी हा विषय समजावून घेणार आहोत. तर आजचा पहिला प्रश्न आहे क्वेश्चन नंबर सेवन्टी सिक्स, आंतरराष्ट्रीय व्यापार लाभ निर्धारित करणारे घटक म्हणजे, पुढे रिकामी जागा. आंतरराष्ट्रीय व्यापार लाभ निर्धारित करणारे घटक म्हणजे रिकामी जागा. पर्याय अ आहे व्यापार अटी, पर्याय ब आहे मागणीची लवचिकता, पर्याय क आहे उत्पादन खर्चाची असमानता आणि पर्याय ड आहे सर्व. आंतरराष्ट्रीय व्यापार लाभ निर्धारित करणारे घटक म्हणजे अ व्यापार अटी, ब मागणीची लवचिकता, क उत्पादन खर्चाची असमानता आणि ड सर्व. तर आंतरराष्ट्रीय व्यापार लाभ निर्धारित करणारे घटक कोणकोणते आहेत? अ व्यापार अटी. व्यापार अटीमुळे आंतरराष्ट्रीय व्यापारापासून मिळणारा लाभ निर्धारित होतो का? होतो.
आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या अटी जर आपल्याला अनुकूल असतील तर आंतरराष्ट्रीय व्यापारामधून आपल्या देशाला अधिक लाभ मिळतो आणि या उलट आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या अटी जर आपल्याला प्रतिकूल असतील तर आंतरराष्ट्रीय व्यापारापासून आपल्याला कमी लाभ मिळतो किंवा आंतरराष्ट्रीय व्यापारापासून आपल्याला लाभ मिळत नाही. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या व्यापार अटी ज्या आहेत त्या आंतरराष्ट्रीय व्यापारापासून मिळणारा लाभ निर्धारित करीत असतात. त्यामुळे अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. ब दुसरा ब पर्याय आहे मागणीची लवचिकता. आपल्या देशात तयार होणाऱ्या वस्तूंच्या मागणीची लवचिकता कशी आहे? आपल्या देशातून निर्यात होणाऱ्या वस्तूंची मागणी लवचिक आहे की अलवचिक आहे, यावर सुद्धा आंतरराष्ट्रीय व्यापार लाभ अवलंबून असतो. त्यामुळे मागणीची लवचिकता हा ब पर्यायसुद्धा योग्य आहे. अ पर्यायसुद्धा योग्य आहे, ब पर्यायसुद्धा योग्य आहे आणि क पर्याय आहे उत्पादन खर्चाची असमानता. जर उत्पादन खर्चामध्ये मोठ्या प्रमाणावर असमानता असेल, मोठ्या प्रमाणावर तफावत असेल तरीसुद्धा आंतरराष्ट्रीय व्यापारामधून अधिक लाभ मिळू शकतो. त्यामुळे क पर्यायसुद्धा आंतरराष्ट्रीय व्यापार लाभ निर्धारित करणारा एक महत्त्वाचा घटक आहे. अ, ब आणि क तिन्ही पर्याय योग्य आहेत आणि ड पर्याय आहे वरील सर्व. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ड पर्याय, योग्य पर्याय आहे ड वरील सर्व. कारण अ, ब आणि क हे तिन्ही घटक आंतरराष्ट्रीय व्यापारापासून मिळणारा लाभ निर्धारित करीत असतात. पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर सेवन्टी सेवन, अर्थशास्त्रज्ञांनी खुल्या व्यापार धोरणाचा पुरस्कार केला. रिकामी जागा अर्थशास्त्रज्ञांनी खुल्या व्यापार धोरणाचा पुरस्कार केला. अ सनातनवादी, ब आधुनिक, क अ व ब दोन्ही बरोबर आणि ड अ व ब दोन्ही चूक. तर यापैकी कोणता पर्याय योग्य आहे? रिकामी जागा अर्थशास्त्रज्ञांनी खुल्या व्यापार धोरणाचा पुरस्कार केला. असनातनवादी, खुल्या म्हणजे मुक्त व्यापार धोरणाचा पुरस्कार, असनातनवादी, ब आधुनिक, क आहे अ आणि ब दोन्ही बरोबर, म्हणजे सनातनवादी बरोबर, आधुनिकही बरोबर. आणि ड आहे अ व ब दोन्ही चूक, म्हणजे असनातनवादी चूक आणि ब आधुनिक सुद्धा चूक. तर यापैकी कोणता योग्य पर्याय आहे? तर रिकामी जागा अर्थशास्त्रज्ञांनी खुल्या व्यापार धोरणाचा पुरस्कार केला, तर अ आहे सनातनवादी हा योग्य पर्याय आहे. कारण सनातनवादी अर्थशास्त्रज्ञांनी खुल्या म्हणजेच मुक्त व्यापार धोरणाचा पुरस्कार केलेला होता. ब आहे आधुनिक, ब पर्याय अयोग्य आहे. क आहे अ व ब दोन्ही बरोबर, अ बरोबर आहे, ब चूक आहे, त्यामुळे क पर्याय चुकीचा आहे. आणि ड आहे अ व ब दोन्ही चूक, तर ड पर्याय चुकीचा आहे, कारण अ बरोबर आहे, ब चूक आहे. त्यामुळे ब, क आणि ड हे तीनही पर्याय अयोग्य पर्याय आहेत. योग्य पर्याय आहे अ सनातनवादी, कारण सनातनवादी अर्थशास्त्रज्ञांनी खुल्या व्यापार धोरणाचा पुरस्कार केला आहे. पुढचा प्रश्न घेऊया, question number seventy eight. Question number अठ्ठ्याहत्तर. रिकामी जागा, पुन्हा सुरुवातीलाच रिकामी जागा. रिकामी जागा कधी तुटीचा, कधी अधिक्याचा, तर कधी संतुलित असतो. पहा, रिकामी जागा कधी तुटीचा, कधी अधिक्याचा, तर कधी संतुलित असतो. अ व्यापारशेष, ब व्यवहारशेष, क शोधनशेष आणि ड वरील सर्व. रिकामी जागा कधी तुटीचा असतो, कधी अधिक्याचा असतो, तर कधी संतुलित असतो. अ व्यापारशेष, ब व्यवहारशेष, क शोधनशेष आणि ड वरील सर्व. यापैकी कोणता योग्य पर्याय आहे? तर अ व्यापारशेष हा योग्य पर्याय आहे, कारण व्यापारशेष हा कधी तुटीचा असतो, म्हणजे वस्तू व सेवांची निर्यात ही त्या ठिकाणी कमी असते आणि आयात जास्त असते, म्हणून व्यापारशेष हा कधी तुटीचा असतो. कधी अधिक्याचा, म्हणजे कधी वस्तू व सेवांची निर्यात अधिक असते आणि वस्तू व सेवांची आयात कमी असते, म्हणजेच व्यापारशेष हा अधिक्याचा असतो.
तर कधी संतुलित, म्हणजे कधी वस्तू व सेवांच्या निर्यातीचे मूल्य आणि वस्तू व सेवांच्या आयातीचे मूल्य दोन्हीही समान असतात, तेव्हा त्याला संतुलित म्हणतो आपण. तर कधी तुटीचा, कधी अधिक्याचा, तर कधी संतुलित असतो, तो आहे व्यापार शेष. म्हणून अपर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय होता व्यवहार शेष. व्यवहार शेष हा नेहमी संतुलित दर्शविला जातो. क आहे शोधनशेष. शोधनशेष म्हणजेच व्यवहारशेष, बॅलन्स ऑफ पेमेंट, हे सुद्धा संतुलित दर्शविलेलं जात दर्शविलेलं असतं. आणि ड आहे वरील सर्व. त्यामुळे ब, क आणि ड हे पर्याय अयोग्य पर्याय आहे. योग्य पर्याय आहे अ व्यापारशेष, कारण व्यापारशेष हा कधी तुटीचा असतो, कधी अधिक्याचा असतो, तर कधी संतुलित असतो. त्यामुळे अ व्यापारशेष हा योग्य पर्याय आहे. पुढचा क्वेश्चन घेऊया. सेवन्टी नाईन, एकोणऐंशी. रिकामी जागा नेहमी संतुलित दर्शविला जातो किंवा असतो. नेहमी संतुलित दर्शविला जातो किंवा असतो. अ व्यापारशेष, ब व्यवहारशेष, क अ व ब दोन्ही बरोबर, म्हणजे व्यापारशेषही बरोबर आणि व्यवहारशेषही बरोबर. आणि ड आहे अ व ब दोन्ही चूक. तर रिकामी जागा नेहमी संतुलित दर्शविला जातो किंवा असतो. अपर्याय आहे व्यापारशेष. आत्ताच आपण मागच्या प्रश्नामध्ये असं पाहिलं की व्यापारशेष हा कधी तुटीचा असतो, कधी अधिक्याचा असतो, तर कधी संतुलित असतो. आणि या ठिकाणी नेहमी संतुलित दर्शविला जातो किंवा असतो तो म्हणजे अपर्याय व्यापारशेष आहे का? नाही, कारण व्यापारशेष हा नेहमी संतुलित दर्शविला जात नाही. तो तुटीचा तरी असतो, अधिक्याचा तरी असतो किंवा संतुलित तरी असतो. त्यामुळे तो नेहमी संतुलित दर्शविला जात नाही, म्हणून अपर्याय अयोग्य पर्याय आहे. ब आहे व्यवहारशेष. व्यवहारशेष म्हणजे बॅलन्स ऑफ पेमेंट. तर बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणजेच व्यवहारशेष हा नेहमी संतुलित दर्शविला जातो किंवा असतो, म्हणून ब पर्याय हा योग्य पर्याय आहे.
आणि क पर्याय होता अ व ब दोन्ही बरोबर. अ व ब दोन्ही बरोबर नाही तर फक्त ब बरोबर आहे, अ चूक आहे, त्यामुळे क पर्यायसुद्धा अयोग्य आहे. आणि ड पर्याय होता अ व ब दोन्ही चूक, अ चूक आहे परंतु ब बरोबर आहे, त्यामुळे ड पर्यायसुद्धा चुकीचा पर्याय आहे. तर योग्य पर्याय आहे ब, व्यवहारशेष, कारण व्यवहारशेष नेहमी संतुलित दर्शविला जातो. आणि विद्यार्थी मित्रो, आता शेवटचा प्रश्न घेऊया. Question number eighty, question number ऐंशी. व्यवहारशेषाची उपयुक्तता म्हणजे, व्यवहारशेषाची उपयुक्तता म्हणजे रिकामी जागा. व्यवहारशेषाची उपयुक्तता म्हणजे पुढं रिकामी जागा आहे. तर योग्य पर्याय निवडायचा आहे. व्यवहारशेषाची काय उपयुक्तता आहे? अ, आर्थिक धोरण ठरविण्यास मदत होते. व्यवहारशेष आर्थिक धोरण ठरविण्यासाठी मदत करतो का? तर होय. आर्थिक धोरण, देशाचे आर्थिक धोरण ठरविण्यासाठी व्यवहारशेषाची मदत होते, म्हणून अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर ब पर्याय आहे, देशाच्या आर्थिक स्थितीचे ज्ञान होते. व्यवहारशेषामुळे देशाच्या आर्थिक स्थितीचे ज्ञान होते, हे सुद्धा बरोबर आहे, कारण बॅलन्स ऑफ पेमेंटवरून देशाची आर्थिक स्थिती काय आहे याची आपल्याला कल्पना येते. त्यामुळे व्यवहारशेषाची उपयुक्तता म्हणजे देशाच्या आर्थिक स्थितीचे ज्ञान होते. ब पर्यायसुद्धा योग्य पर्याय आहे. अ सुद्धा योग्य, ब सुद्धा योग्य. आणि क पर्याय आहे देशाच्या आंतर आंतरराष्ट्रीय व्यापाराची स्थिती कळते. क पर्याय काय आहे? देशाच्या आंतरराष्ट्रीय व्यापाराची स्थिती कळते. म्हणजे व्यवहारशेषाची उपयुक्तता म्हणजे व्यवहारशेषावरून देशाच्या आंतरराष्ट्रीय व्यापाराची स्थिती कशी आहे, आंतरराष्ट्रीय व्यापाराची स्थिती चांगली आहे म्हणजे अनुकूल आहे की आंतरराष्ट्रीय व्यापाराची स्थिती प्रतिकूल आहे, याची कल्पना आपल्याला देशाच्या बॅलन्स ऑफ पेमेंटवरून लक्षात येते. म्हणून व्यवहारशेषाची उपयुक्तता म्हणजे देशाच्या आंतरराष्ट्रीय व्यापाराची स्थिती कळते. क पर्यायसुद्धा योग्य पर्याय आहे. अ क पर्याय योग्य आहे, ब पर्याय योग्य आहे, क पर्यायही योग्य आहे. आता ड पर्याय वरील सर्व.
तिन्ही पर्याय योग्य आहेत असं चौथ्या पर्यायामध्ये म्हटलेलं आहे, वरील सर्व. त्यामुळे योग्य पर्याय म्हणून आपल्याला निवडावा लागतो. चारही पर्याय बरोबर आहेत, परंतु त्यापैकी योग्य पर्याय म्हणून ड पर्याय हा योग्य पर्याय आहे, वरील सर्व. कारण अ बरोबर आहे, ब बरोबर आहे, क बरोबर आहे, त्यामुळे ड पर्याय हा वरील सर्व योग्य पर्याय आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.